या ठिकाणी मैदान संपन्न झालं. विठ्ठल केसरी भव्य आणि दिव्य असं कातर गडावकरांचं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या मैदानासाठी 9 नंबरचं उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आजच्या या मैदानातील 9 नंबरचे मानकरी सिद्धनाथ विशाल शेठ माने मायणी.
सुंदर अशी गाडी पळाली. तेजस पवार सरपंच, मामा माळी सरपंच ग्रुप खेराडी होता यांचा शिवा आणि त्याच्याबरोबर पळाला किरण शेठ भांडवलकर सासवडकरांचा सोन्या. सोन्या आणि शिवा आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये एकूण 3 गाड्या लॉबी टच झाल्या. त्या 3 गाड्यांनी या ठिकाणी एक समान बक्षीस करून त्यांच्यात या ठिकाणी डहालीसाठी चिठ्ठ्या टाकून या ठिकाणी नंबर दिले जाणार आहे. त्यातील पहिली फॉर गाडी तास क्रमांक 8 वर धावली गाडी जय मल्हार प्रसन्न करगुण.
सुंदर अशी गाडी पळाली. जय मल्हार प्रसन्न करगुण, लखन शेठ पाटोळे करगुणकरांचा हिंद केसरी पूर्ण वादळ चिकल्या आणि त्याच्याबरोबर पळाला आयातभर सगळे संग्राम ग्रुप नीरा नीरा एक्सप्रेस संग्राम. सुंदर अशी चिकल्या आणि संग्रामची गाडी आजच्या मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी.
या ठिकाणी दुसरी लॉबी टच गाडी तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्री भरत प्रसन्न अमित शेठ डोरे अमित शेठ बाळे फुरसुंगी आणि आयुष दादा अडपे फुरसुंगी ही गाडी या ठिकाणी उत्तेजक पक्षाची मानकरी ठरली.
बादळे
सुंदर अशी गाडी पळाली. श्री भैरव प्रसन्न अमित शेठ बाळे वाघोली आणि श्री आयुष दादा हरपळे फुरसुंगी पुणे यांचा घरचा साथ पळाला. बापूशेठ बाळे वाघोली पुणे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पर्यंत करंदीकरांचा घरचा साथ शंभू आणि सरपंच आजच्या या विठ्ठल केसरी मैदानातील उत्तीर्ण क्रमांकाची मानकरी.
या ठिकाणी तिसरी उत्तेजनार्थ पक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 व धावली गाडी श्री भरत प्रसन्न विश्वजित देशमुख अपसिंगे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ पक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न विश्वजित भैया देशमुख आपशिंगेकरांचा रावल्या आणि बाजी प्रेमी कातूर वडवली नेरेश्वर यांचा बाजीराव. रावल्या आणि बाजीराव आजच्या मैदानातील विठ्ठल केसरी मैदानाचे उत्तीर्ण क्रमांकाचे मानकरी.
आज झालेल्या विठ्ठल केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वरती धावली गाडी श्री नागोबा प्रसन्न स्वाती रूपाचे बनकर विखरवाडी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री नागोबा सौभाग्यवती स्वाती दीपक शेठ बनगर आणि उपनगराध्यक्ष दीपक शेठ बनगर वीरकरवाडीकरांचा महबूब पळाला आणि त्याच्याबरोबर सागर पवार वडवली निरेश्वरकरांचा सोन्या. सोन्या आणि महबूब आजच्या या आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या कातरबलकरांच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 व धावली गाडी आई तुझा आणि प्रसन्न 3 सतीश पाटील चिंचपाडा या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आदेश पाटील चिंचपाडा पनवेल आणि निखिल भैया घोरपडे ढवळकरांच्या नावाची नशीब आजमवलं. पैलवान विराज नानासाहेब पिसे पदारवाडी, विजय कबुले शिरवळ आणि नितीन कागवे मावळकरांचा 4x4 गजा आणि त्याच्याबरोबर पळाला नगरसेवक अमरशेठ वाघमारे महाकाल ग्रुप वडूजकरांचा महाकाल. महाकाल आणि गजा आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित विठ्ठल केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहनचे कुमार सोगावकर आणि कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पळावा आणि तो आज योग या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त कातरखटावच्या मैदानामध्ये आला. सुंदर अशी गाडी पळाली. नाथ प्रसन्न मयूरचे कुमार, सचिन शेठ भरत वरचेवडे, अर्णव सारुके यांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडी आणि विठ्ठल बुधकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील 2 नंबरचा मान, द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय तुझा आणि प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. कुमारी सर्व मोडक वडकीकरांचा बैजा आणि त्याच्याबरोबर पळाला स्वर्गीय मोहनराव आकाशराव प्रवीणराव आणि मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंदीपूर यांचा लखन पळाला. लखन आणि बैजा सुंदर अशी गाडी आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी, गेले 3 मैदानाचा 1 नंबरचा मान त्याच्या नावावरती आहे. आणि आता सलग चौथं मैदान आणि चौथ्या मैदानातला सुद्धा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने बाळासाहेब माने गल्लीकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाळासाहेब माने घरणीकर आणि गाडीशेठ माने घरणीकर यांचा हिंद केसरी राजा आणि त्याच्याबरोबर पळाला बापूशेठ आंबेडकर वडकी आणि कुमार अवतार राठोड यांचा अर्जुन. अर्जुन आणि राजा आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेला कातर खटावकरांचा विठ्ठल केसरी मैदानाचा आणि विठ्ठल केसरी किताबाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी राजा आणि अर्जुन. दोन्ही बैलगाडी मालकांचा अभिनंदन.